नमस्कार, मी शिल्पा. आज सतरा जून, वारी पंढरीची या स्पेशलमध्ये कालच्या भागात पंढरीची वारी कधीपासून आणि कशा प्रकारे सुरू झाली हे जाणून घेतलंय. जय जय रामकृष्ण हरी. आज सर्वप्रथम आपण यंदाचं म्हणजेच दोन हजार पंचवीसचे वारीचं वेळापत्रक आणि तीर्थयात्रा मार्ग पाहूया. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी विठुरायाची वारी देहूत असेल तर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आळंदीमध्ये पालखी सोहळा असणार आहे आणि तेथून मग पंढरपूरकडे प्रस्थान होईल.
बघा निघाली निघाली.
वारीचा अर्थ, वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा. यात वारी भक्त विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पायी पंढरपूरला जातात. पालखी सोहळा आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज आळंदीहून आणि संत तुकाराम महाराज देहूमधून यांच्या पालख्या महाराष्ट्रातून निघतात. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी देहूतून तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होईल तर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. दोन्ही पालख्या पंढरपूरकडे वेगवेगळ्या मार्गाने जातात, पण त्यांचा मुक्काम साधारणपणे एकाच दिवशी पंढरपुरात असतो. आषाढी एकादशीला ह्या दोन्ही पालख्या पंढरपुरात पोहोचतात आणि विठ्ठलाची पूजा अर्चा केली जाते.
बरा तरी जीव लागी तुझ्या पायरी.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या परी लागो माझे तन मन ध्यान. सावळा विठुराया याचा उल्लेख गरुड पुराणमध्ये वर्णन केल्याप्रमाणे बौद्ध या विशाल भाला असलेला तेजस्वी नेत्राचा मौन धारण केलेला कटिकरक ठेवून उभा असा आहे. हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होत आहे. विठोबाच्या प्रतिमा ह्या कटीवर हात ठेवून भक्त पुंडलिकाने टाकलेल्या विटावर उभे राहिलेल्या सावळ्या पुरुषाच्या वेशात दर्शवतात. त्यांच्या संगे काही वेळा पत्नी रखुमाई उर्फ रुक्मिणी उभी असते. विठोबा गेली अठ्ठावीस युगापासून विठेवर उभे आहेत. पुंडलिकाने वीट फेकल्याने आजही वारकरी त्याचा उल्लेख पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानेश्वर तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा करतात. आषाढीच्या वारी संदर्भात आणि विठुरायाच्या बोधकथा जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.